व्हॉट्सॲपवर अनेक लोकांच्या ग्रुपमध्ये मी फोटो कसा पाठवू शकते? माझे कुटुंब, माझे शेजारी, मी ज्यांच्यासोबत काम करते ती सर्व माणसे, हे सर्व ग्रुप माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण व्हॉट्सॲपवरही ग्रुप तयार करू शकतो. हे मला समजल्यावर मला खूप आनंद झाला. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्ही एकाच वेळी अनेक लोकांना मेसेज आणि फोटो पाठवू शकता. त्यामुळे हे खूप उपयोगी पडणारे आहे. उदाहरणार्थ, महत्त्वाच्या बातम्या तुमच्या जवळच्या व्यक्तींना पाठवण्यासाठी तुम्ही एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवू शकता. तुमच्या मुलांच्या शिक्षणासंबंधित चर्चा करण्यासाठी तुम्ही शाळेतील शिक्षक आणि इतर पालकांचा देखील एक ग्रुप बनवू शकता. व्हॉट्सॲप ग्रुप्स तुमच्या कामी देखील येऊ शकतात. बाजारभाव आणि कामाच्या संधींवर चर्चा करण्यासाठी तुम्ही इतर शेतकऱ्यांचा एक ग्रुप बनवू शकता. माझे लग्न झाल्यावर मी माझे गाव सोडले आणि आता मी माझ्या 4 बहिणींपासून दूर राहते. पण आम्ही सर्वजणी व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एकत्र राहू शकतो. आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आम्ही आमच्या आनंदाच्या बातम्या, चिंता, सल्ला आणि फोटो एकमेकांना पाठवू शकतो. तुम्ही तुमचा स्वतःचा ग्रुप बनवू शकता आणि इतर कोणीतरी बनवलेल्या ग्रुपमध्ये सामील होऊ शकता. मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या बहिणींचा ग्रुप कसा बनवला आणि मग तुम्हीही बनवू शकता. सर्वप्रथम मी माझा फोन हातात घेते. लक्षात ठेवा, व्हॉट्सॲपवर एखाद्या व्यक्तीशी बोलण्यासाठी त्या व्यक्तीचा फोन नंबर तुमच्या फोनमध्ये सेव्ह केलेला असणे आवश्यक आहे. माझ्या धाकट्या बहिणीला नुकताच नवीन नंबर मिळाला आहे, त्यामुळे मला तो फोनमध्ये सेव्ह करावा लागेल. मी कॉन्टॅक्ट्सचे बटन दाबते. त्याचा आयकॉन एखाद्या व्यक्तीसारखा दिसतो. नंतर मी स्क्रीनवर अधिकचे चिन्ह पाहते. नवीन नंबर सेव्ह करण्यासाठी मी ते दाबते. आता येथे काही बॉक्स आहेत. सर्वात वरच्या बॉक्समध्ये मला ज्याचा नंबर सेव्ह करायचा आहे त्या व्यक्तीचे नाव लिहावे लागेल. त्या बॉक्सच्या बाजूला एखाद्या व्यक्तीचे चित्र आणि नेम म्हणजेच त्याचे नाव लिहिलेले असू शकते. मी ते दाबते आणि माझ्या बहिणीचे नाव लिहिते. ते टाईप करण्यात मी माझ्या मुलीची मदत घेते. जर तुम्हाला पूर्ण नाव टाईप करायचे नसेल तर तुम्ही एखादे अक्षर, संख्या किंवा चिन्ह देखील ठेवू शकता, जे तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण करून देते. आता खालच्या बाजूला फोन असे लिहिलेला एक बॉक्स आहे. त्याच्या शेजारी फोनचे चित्र असू शकते. येथेच मला नंबर टाईप करायचा आहे. मी तो टाईप करते. संबंधित व्यक्तीबद्दल इतर माहिती भरण्यासाठी, जसे की त्याचा पत्ता आणि इतर बॉक्स असू शकतात, परंतु तुम्हाला आणखी काही भरायची गरज नाही. तळाशी किंवा त्याच्या वरच्या बाजूला तुम्हाला एक टिक किंवा सेव्ह शब्द दिसेल. तो दाबा आणि बस, आता हे माझ्या फोनमध्ये सेव्ह झाले आहे आणि फोनमध्येच राहील. आता वेळ आहे व्हॉट्सॲप उघडण्याची. सुरुवातीच्या स्क्रीनवर जाण्यासाठी मी माझ्या स्क्रीनच्या अगदी खाली आणि तळाशी मध्यभागी असणारे हे बटण दाबते. आता मी व्हॉट्सॲप बटण शोधते. हिरव्या चौकोनात एका पांढऱ्या फोनप्रमाणे याचा लोगो आहे.
मी व्हॉट्सॲपचे बटण दाबते आणि ते उघडते. नंतर मी एखाद्या नवीन व्यक्तीशी बोलण्यासाठी वरच्या उजव्या कोपऱ्यातील बटण दाबते. हे एका चौकोनात काही ओळी असल्यासारखे दिसते. यानंतर माझ्या संपर्क यादीतील नावे येतात, परंतु अगदी वर मला लोकांचा ग्रुप दाखवणारे एक बटण दिसत आहे. तेथे न्यू ग्रुप म्हणजेच नवीन ग्रुप असे म्हटले आहे. मी ते दाबते. त्यानंतर मी ज्यांना ग्रुपमध्ये सामील करायचे आहे त्यांची नावे निवडते. जेव्हा मी एखाद्या व्यक्तीच्या नावावर क्लिक करते तेव्हा त्यांना ग्रुपमध्ये सामील केले गेले आहे असे दिसते आणि एक टिक येते. माझ्या 4 बहिणींची नावे निवडल्यानंतर मी टिक किंवा बाणाचे बटण दाबते. आता मला एका पांढऱ्या रंगाचा बॉक्स दिसत आहे जेथे मला माझ्या ग्रुपचे नाव टाईप करायचे आहे. मला टायपिंग करता येत नाही म्हणून मी फक्त ए हे अक्षर टाईप करेन, जे आम्हा सर्वांच्या नावाचे पहिले अक्षर आहे. एकदा ग्रुपला नाव देऊन झाले की मी टिक बटन दाबते. आता ग्रुप तयार झाला आहे. मला माझ्या बहिणींना माझ्या मुलाचा फोटो पाठवायचा आहे. निदान फोटो बघून तो किती मोठा झाला आहे हे त्यांना कळेल. फोटो पाठवण्यासाठी मी तळाशी असणारे डाव्या कोपऱ्यातील कॅमेराचे बटण दाबते. आता कॅमेरा उघडला आहे. मी माझ्या मुलाला फोटो घेण्यासाठी पोज देण्यास सांगते. फोटो क्लिक करण्यासाठी मी खाली असणारे गोलाकार चिन्ह दाबते. नंतर मी तो फोटो पाठवण्यासाठी खालील टिक किंवा बाण दाबते. माझ्या बहिणींना आता माझ्या मुलाचा फोटो मिळेल. ग्रुप बनवणे आणि फोटो पाठवणे किती फायद्याचे आहे ते पहा. मग तुम्ही स्वतः का प्रयत्न करत नाही? तुम्हाला कोणासोबत व्हॉट्सॲप ग्रुप बनवणे फायद्याचे वाटते? लक्षात ठेवा, काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला पाहिजे तितक्या वेळा पहा आणि वेगवेगळ्या पायऱ्या वापरून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रशिक्षणाचा आनंद घ्या.